आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचा लहानपणापासून ते अभिनेत्री बनण्याचा प्रवास खूपच खडतर होता. तिचे वडील लहानपणीच गेले, मग तिच्या आईने तिला आश्रमात टाकलं. काय आहे यामागची गोष्ट ती आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या अभिनेत्रीचे वडील लहानपणी गेले तेव्हापासून तिच्या आईचा स्ट्रगल सुरू झाला आणि तिचाही. बाबा गेल्यानंतर तिच्या खूप अडचणी होत्या. तिच्या आईला तिच्या मैत्रिणीने सुचवलं की हिला आश्रमात टाक. तेव्हा अनाथ आश्रमामध्ये या अभिनेत्रीची सोय झाली. या अभिनेत्रीच्या आईने तिला दादरला बालिका आश्रममध्ये टाकलं. तिथं ती पहिली ते सहावीपर्यंत शिकली. त्यानंतर सहावीनंतर ती पुण्याला महर्षी कर्वे या शाळेमध्ये शिकली. तिथे तिने सहावी ते दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर श्रद्धानंद आश्रमामध्ये तिनं पुढील शिक्षण घेतलं. ही अभिनेत्री आहे rajshri nikam. राजश्रीला आपण तू तिथे मी, मन धागा धागा जोडते नवा, लाखात एक आमचा दादा, एक घर मंतरलेलं अशा अनेक मालिकांमधून पाहिलं आहे. तर मग तुम्हाला rajshri nikam कोणत्या मालिकेतील भूमिकेसाठी आठवतात ते कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.